Ramkrishna Hari मंडळी, Amrutdhara या चॅनलमध्ये मी वर्षा शिंदे आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, आपणा सर्वांना माहीतच आहे की जून महिना लागताच महाराष्ट्रातील प्रत्येक वारकऱ्यांना आषाढी वारीची ओढ लागते. तर मंडळी, संत ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी संप्रदायाचा मूळ पाया रचला अशा या आपल्या संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा दोन हजार पंचवीसचा प्रस्थान कधी आहे, मुक्काम कुठे कुठे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. थोडक्यात आपण वेळापत्रकच जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. त्याआधी Amrutdhara या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, एकोणीस जून रोजी वार गुरुवार या दिवशी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळा प्रस्थान करेल. नंतर वीस तारखेला माऊलींचा पालखी सोहळा पुण्याकडे प्रस्थान होणार आहे. रात्रीचा मुक्काम भवानीपेठ पुणे इथे होणार आहे. म्हणजे वीस आणि एकवीस तारखेला मुक्काम हा पुण्यातच असणार आहे. नंतर बावीस जून रोजी पुण्यातून निघून रात्रीचा मुक्काम सासवडला असणार आहे. बावीस आणि तेवीस तारखेला सासवड इथेच मुक्काम असणार आहे. नंतर चोवीस तारखेला सासवडहून निघून जेजुरीला पोहोचणार आहे. पंचवीस तारखेला जेजुरी इथून निघून वाले इथे मुक्कामाला असणार आहे. त्यानंतर सव्वीस तारखेला वाले इथे निघून लोणंद इथे मुक्कामाला असणार आहे आणि नंतर सत्तावीस तारखेला लोणंद इथून निघून तरडगाव इथे मुक्कामाला असेल आणि माऊलींचे पहिले रिंगण चांदोबाचा लिंब इथे असेल. अठ्ठावीस तारखेला तरडगाव इथून निघून फलटण इथे मुक्कामाला असेल. एकोणतीस तारखेला फलटण इथून निघून भरडगाव इथे मुक्कामाला असणार आहे. त्यानंतर तीस तारखेला बरड इथून निघून नातेपुते इथे मुक्कामाला असणार आहे. नंतर एक जुलैला नातेपुते इथून निघून माळशिरसला मुक्कामाला असणार आहे आणि पुरंदरवड इथे गोल रिंगण असेल. नंतर दोन तारखेला माळशिरस इथून निघून वेळापूर इथे मुक्कामाला असेल. येडूस फाटा इथे दुसरे गोल रिंगण असेल. नंतर तीन तारखेला वेळापूर इथून निघून भंडी शेगाव इथे मुक्कामाला असेल आणि ठाकूरबुवाची समाधी इथे तिसरे गोल रिंगण असेल. नंतर चार तारखेला भांडी शेगाव येथून निघून वाखरी इथे मुक्काम असेल आणि बाजीरावची विहीर इथे उभे रिंगण असेल. पाच तारखेला वाखरी इथे निघून पंढरपूर इथे मुक्कामाला असेल. पादुकाजवळ आरती होईल, तसेच उभे रिंगण सोहळा पार पडेल. सहा तारखेला एकादशी दिवशी चंद्रभागा स्नान करून विठ्ठलाचं दर्शन घेऊन मुक्काम हा पंढरपुरातच असणार आहे आणि दहा तारखेला परतीचा प्रवास चालू होईल. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.
जय जय माऊली तुकाराम. माऊली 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 माऊली, जय जय माऊली तुकाराम.